नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी करणार आहे मेथीची भाजी कमी तेलामध्ये. मी तेल जास्त वापरत नाही, कारण मला आवडत नाही जास्त तेल वापरलेलं आणि हेल्थसाठी चांगलं नसतं ना म्हणून. तर प्रथम मी तेल घातलं ना, जरा थोडंसं घातलं आहे आणि त्यात मग मोहरी आणि मोहरी आणि लसणीची फोडणी दिली. मग त्यात कांदा घातला मोहरी तडतडल्यावर आणि कांदा थोडा हे झा नरम झाल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो टाकला आणि मी जिरं टाकायला विसरलेली, तर मग वरून जिऱ्याची पूड टाकली, कारण नंतर काय भाजत नाही ना एवढं जिरं. मग पूड माझी भाजलेली असते ना, मग ती टाकली. मग पंधरा मिनटं मी डाळ भिजत घातलेली मुगाची, ती डाळ मी त्यामध्ये टाकली. मेथीमध्ये माझ्या मुलांना डाळ खूप आवडते, त्यामुळे मी थोडी जास्तच टाकते. आता डाळ शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकले, बघा चमच्यामधून थोडंसं टाकले, झाकून दिलंय. आणि इथे मेथी बघा मी चांगली हे केले, निवडले आणि धुवून ठेवले गाळत. कशी हिरवीगार दिसते बघा. आता ही डाळ थोडीशी शिजली ना, तर आपण बघूया शिजले काय. आता मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे कसं पटकन शिजून जाईल डाळ. मी वरून नंतर भाजीला मीठ नाही टाकणार, भाजीचं सुद्धा मीठ आत्ताच टाकलंय मी. मेथी टाकल्यावर टाकावं लागतं ना, ते अंदाजाने बरोबर टाकलंय मी. आता ही मेथीची भाजी बघा निवडले आणि हाताने खोडायची हा भाजी, सुरी कधीच नाही लावायची. शेंगा असतील कोणत्या तोडायच्या, गवार चवळी वगैरे अशी शेंगा असतील ना, आपण नेहमी हातानेच खोडायच्या. हे बघा डाळ मी ना हे करून बघितले शिजले काय म्हणून, तर थोडीशी कच्ची दिसते मधून, म्हणून मी परत हे करायला ठेवली शिजायला.
आता शिजले ही डाळ, मग मी त्यावर मेथी टाकली. आणि डाळ तर शिजलेली आहे, तर मेथी शिजायला काय माहिती आहे ना तुम्हाला, वेळ तर लागत नाही, पाच मिनटं सुद्धा नाही लागत मेथी शिजायला. एकदा हलवून घ्यायची आणि एक वाफ काढायची. एकदा हलवली की मीठ मीठ वगैरे तर टाकून झालं आहे आपलं सगळं. एक वाफ दिली ना, बघा मी क कशी करते. एक वाफ दिली ना की पटकन झाकून ठेवायचं, मोठी वाफ द्यायची आणि झाकून ठेवायची आणि गॅस बंद करायचा. मग त्या वाफेमध्येच ती शिजून जाते. जर राहिली असेल शिजायची ना थोडीशी तर ती शिजून जाते. कोवळी पानच तर असतात हिरवीगार ताजी ताजी. हे बघा आता आपली भाजी तयार झाली. तर वरून काय करा, खोबरं टाका, चविष्ट लागतं खोबरं. थोडं प्रमाणातच खोबरं टाका. आणि एक वाफ दिली की झाकून ठेवा. चला आता ह्याच्याबरोबर काय खायचं, तर भाकरी तर पाहिजे. तर मी केली नाचणीची भाकरी. ही बघा कशी वाटते, नाचणी आणि ज्वारी मिक्स. आधी एक साईड भाजून घ्यायची, नंतर दुसरी साईड. फुगले बघा कशी टम्म. पाणी लावून घ्यायचं प्रथम आणि भाजून घ्यायची. प्रथम एक साईड पाटची भाजून घ्यायची, नंतर ती दुसरी साईड भाजून घ्यायची. कशी फुगते बघा आणि किती पातळ आहे बघा भाकरी माझी. हे बघा कशी फुगली टम्म. तर तुम्हाला माझी व्हिडिओ जर आवडली ना तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअरही करा. एकदम सोप्या पद्धतीने मी भाजी वगैरे दाखवते, जास्त मसाले वगैरे सुद्धा जास्त घालत बसत नाही.